एशियन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी Anees अहमद. पाहूया ठळक बातम्या.
Hingoli येथे विद्यार्थी हिंदू परिषद व बजरंग दलाचे आंदोलन. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात असलेली औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीसाठी सोमवारी विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. औरंगजेबाची कबर हिंदू समाजाच्या धार्मिक भावना दुखावणारी असून ती अन्यायाचे ऐतिहासिक प्रतीक आहे. त्यामुळे ती तातडीने हटवली जावी अशी सर्वच हिंदुत्ववादी संघटनाची ठाम भूमिका आहे. या आंदोलनाच्या निमित्ताने हिंदू समाजाचा एकसंघतेचा संदेश दिला जाणार असून धर्माच्या रक्षणासाठी आवश्यक ते सर्व प्रयत्न करण्यात येतील असेही आयोजकांनी स्पष्ट केले आहे. जर का कबर हटवली नाही तर बजरंग दलाच्या वतीने टोकाची भूमिका घेऊन उद्ध्वस्त करण्याचा इशारा दिलेल्या निवेदनाद्वारे प्रशासन आणि शासनाला दिला आहे. यावेळी विश्व हिंदू परिषद उपाध्यक्ष सावरमल अग्रवाल, विभाग धर्मप्रसारक राजेंद्र हलवाई, विभाग संयोजक कैलास श्रीनाथ, महेश बियानी, राम हराळ, प्रदीप घडवाई, अरुण कहार, अंकुश हनवते, गणेश सोळंके, गणेश जाधव, विजय शिंदे, करण सुतारे, निखिल शिंदे, रमाकांत मिश्किन, शुभम श्रीवास, अविनाश श्रीनाथ, नागेश देवके आदींची उपस्थिती होती. ए सेवन न्यूजसाठी Anees Ahmad, Hingoli.
और दो, कबर को तोड़ दो. एक धक्का और दो, कबर को तोड़ दो. एक धक्का और दो, कबर को तोड़ दो. छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
संपूर्ण क्षेत्रामध्ये तसेच या महाराष्ट्रामध्ये आणि Hingoli जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात येणार आहे की औरंग छत्रपती संभाजीनगरला इथे औरंगजेबाची जी कबर आहे ती लवकरात लवकर काढण्यात यावं, असंच निवेदन आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना देण्यात येणार आहे. उजबेगे औरंगजेब जे क्रूर हत्या अत्याचारी जे क्रूर अत्याचारी होता, त्यांनी जे अत्याचार केले, छत्रपती संभाजी महाराज असो, त्याचे स्वतःचे दोन भाऊ असो किंवा त्याचे वडील असो, देवी देवताचे हिंदू समाजाचे देवी देवतांचे मंदिर असो, अशा क्रूरपणाने त्यांनी अत्याचार माचवला होता. आणि हे अत्याचार माचवल्यानंतर महाराष्ट्रामध्ये ऐतिहासिक शहरामध्ये छत्रपती संभाजीनगर येथे ही कबर करायची काय, तर ही कबर लवकरात लवकर काढण्यात यावं या सरकारला आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि याच्यानंतर जर का लवकरात लवकर कबर काढली नाही तर आम्ही समोरचा पाऊल लवकरात लवकर उचलू, याच आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून त्या सरकार सरकारला एक निवेदन विनंती करण्यात येणार आहे.